नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने सोलापूर कांदा मार्केटविषयी एक निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, काय निर्णय आहे ते आपण जाणून घेऊयात. पण मित्रांनो, सध्या सोलापूर येथे महाराष्ट्रातच नाही तर देशभरापेक्षा जास्त दर हा सोलापूर मार्केटमध्ये मिळतो. मित्रांनो, काय आहे माहिती आपण सविस्तर अशी या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारचे जे कांदा समिती धोरणाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल यांच्या माध्यमातून काल राज्य सरकारने कांदा धोरण समिती तयार करण्यासाठी स्थापन केलेल्या समिती जे सोलापूरमध्ये मोठे कांदा प्रक्रिया आणि साठवण केंद्र उभारण्याची शिफारस केली आहे. राज्य कृषी खर्च व किंमत आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच सोलापूर येथे या समितीची बैठक पार पडली. या बैठकीचे शेतकऱ्यांना साथ देणे आणि देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय व्यापार मजबूत करण्यासाठी टर्मिनल विकसित करण्याबाबत चर्चा झाली. मित्रांनो, त्यानुसार राज्य सरकारला या समितीने शिफारस केली आहे की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सोलापूर हे असं मुख्य केंद्र म्हटलं जातं. त्यानुसार मित्रांनो, उत्तर आणि दक्षिण भारतातील कांदा व्यापारासाठी सोलापूरला महत्त्वाचे केंद्र म्हणून विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे. समितीचे सदस्य दीपक चव्हाण यांनी सोलापूरला देशव्यापी कांदा व्यापार आणि निर्यातीसाठी प्रमुख केंद्र म्हणून आणखी विकसित करता येईल असे प्रतिपादन या बैठकीमध्ये झालेलं आहे. कांद्याची किंमत स्थिरीकरण, साठवणूक विस्तार, निर्यात प्रोत्साहन, बाजार सुधारणा आणि शेतकरी कल्याण आदी बाबीवर लक्ष केंद्रित करून सर्वसमावेशक धोरण ठरवण्यासाठी 12 जून रोजी समिती नेमण्यात आली आहे. कांदा पुरवठा साखळीचे विश्लेषण करणे, अडथळे ओळखणे, कार्यक्षमता वाढवून हस्तक्षेपाची शिफारस करणे या समितीकडून अपेक्षा सरकारकडे केली आहे. मित्रांनो, नाशिकच्या लासलगावसह सोलापूरला संपूर्ण राज्यातून कांदा येतो. तसेच स्थानिक बाजार समित्यांमध्ये कांद्याची किंमत निर्धारण आणि व्यापारात महत्त्वाची भूमिका सोलापूर हे बजावतं. त्यामुळे समितीच्या सदस्यांनी प्रस्तावित टर्मिनलमध्ये सर्व सुविधा एका छताखाली असाव्यात, यासाठी यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने साठवणूक प्रणालींचा समावेश करून काढणीनंतर होणारे नुकसान कमी करता येईल अशी शिफारस केली आहे. राज्य सरकारने अंतिम अहवाल सादर करण्यापूर्वी शेतकऱ्यांशी आणखीन चर्चा करण्यात येणार असल्याचे समिती आणखीन म्हटलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, कांदा व लसूण संशोधन केंद्रातील प्रतिनिधींनी योग्य वैज्ञानिक साठवण पद्धतीची गरज अधोरेखित केली आहे. पारंपरिक साठवणुकीमुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे योग्य सुविधा उपलब्ध झाल्यास सुमारे 5000 टन कांदा वाचू शकतो असा दावा या समितीने केला आहे. म्हणजे मित्रांनो, जो कांदा खराब होतो किंवा साठवणूक करता येत नाही, यासाठी जर कांदा समितीने कांदा जो आहे तो वाचवू शकतो असं या समितीने शिफारस केली आहे. म्हणजे 5000 टन हा त्यांनी नुकसान होण्यापासून वाचू शकतात.
खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये कांदा पीक घेतले जाते, परंतु कांद्याचे दर निवडणुकींच्या राजकारणामुळे निर्णायक भूमिका बजावतात. रब्बी हंगामात एकूण वार्षिक उत्पादनाच्या सुमारे 70% कांदा हा उत्पादित होतो. या कांद्याची काढणी मार्च महिन्यात सुरू होते. योग्य साठवणूक केली तर साधारणतः वातावरणात कांदा 2 ते 3 महिने रब्बी कांदा टिकतो. तसेच आर्द्रता नियंत्रित केल्यास थोडा जास्त काळ राहतो, असे समितीने शिफारस केली आहे काही जाणकारांच्या माध्यमातून. मित्रांनो, या समितीने परवा एक बैठक घेतली, त्याचे अध्यक्ष होते पाशा पटेल. या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की सोलापूर येथे कांदा संशोधन केंद्र उभं करण्यात यावं, म्हणजे स्टॉक करता येईल, कांदा साठवणूक करता येईल, अशी प्रक्रिया उद्योगासह सुरू करता यावं, असं सोलापूर येथे कांदा मार्केटमध्ये शिफारस करण्यात आली आहे. मित्रांनो, ही शिफारस जी आहे ते राज्य सरकारकडे केली आहे, जे बाजार समितीच्या माध्यमातून. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटते? काय शेतकऱ्यांना काही दिलासा वाटेल, मिळेल का?